नमस्कार मित्र हो, पुन्हा एकदा स्वागत एका नवीन व्हिडिओमध्ये. <clears throat> आता तुम्ही जी पाहिलीत ती आहे सावित्री नदी आणि आपण आता आहोत Ambet पुलावरती. हा जो परिसर तुम्हाला दिसतोय तो आहे रायगड जिल्हा आणि हा आहे रत्नागिरी जिल्हा. तर अतिशय महत्त्वपूर्ण असा हा ब्रिज आहे आंबेतचा. रायगड आणि रत्नागिरी या दोन जिल्ह्यांना जोडणारा हा ब्रिज आहे आणि गेले 3 वर्ष जवळजवळ हा ब्रिज बंद होता काही डागडुजीच्या कारणास्तव. आणि बॅरिस्टर AR Antule यांच्या कारकिर्दीमध्ये हा, म्हणजे त्यावेळेला ते बांधकाम मंत्री होते, त्यावेळेला त्यांनी हा ब्रिज बांधला होता. म्हणजे जवळजवळ 50 वर्ष या ब्रिजला झालेली आहेत आणि फक्त थोडीशी जी डागडुजी असते ती करून हा ब्रिज ऑपरेशनल केलेला आहे, चालू करण्यात आलेला आहे वाहतुकीसाठी. तर बेसिकली ब्रिजचा जे वयोमान आहे त्या वयोमानानुसार इथे खरं तर नवीन ब्रिज बांधण्याची गरज आहे, नितांत गरज आहे. कारण हा जो ब्रिज आहे हा अतिशय महत्त्वपूर्ण आहे. इथून सध्या जी वाहतूक सुरू आहे त्याच्यामध्ये महत्त्वाचं म्हणजे ST ही जी समोर आहे मंडणगड बोरिवली. तर सर्वसामान्य लोकांसाठी, सर्वसामान्यांसाठी जे महत्त्वाचं दळणवळणाचं साधन आहे ते म्हणजे ST. आणि हा ब्रिज बंद असल्यामुळे ST बंद होती, इथून येणं जाणं सर्वांचंच बंद होतं, म्हणजे सर्वच वाहनांसाठी हा ब्रिज बंद करण्यात आलेला होता. तर आता मी चाललो आहे इकडून Mumbai कडे. जाता जाता हा ब्रिज दाखवण्याचं कारण म्हणजे थोडंसं आपल्या कोकणकरांना अवेअरनेस असावं, माहिती असावी. या नवीन ब्रिजसाठी प्रस्तावसुद्धा मांडण्यात आला होता, परंतु त्याचं पुढे काय झालं काहीच माहीत नाही आपल्याला. जाता जाता तुम्हाला Mumbai गोवा हायवेची जी परिस्थिती आहे ती मी दाखवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि हे काका आपल्याला मध्ये रस्त्यात भेटले, त्यांना आपल्याला गोरेगावपर्यंत सोडायचं आहे. काका, आपलं नाव काय?
कृष्णा विठोबा मामनकर.
हां, मामणकर काय?
हां, पडवे पडवे.
कुठल्या गावचे आपण? पडवे. हे काका पडवेचे आहेत आणि आपल्याला मध्ये रस्त्यामध्ये भेटले. आता त्यांना आपल्याला गोरेगावपर्यंत लिफ्ट द्यायची आहे, गोरेगावपर्यंत त्यांना सोडायचं आहे आणि मग आपला पुढचा प्रवास आपण Mumbai चा करायचा आहे. चला तर.
तर हा होता सावित्री नदीवरचा ब्रिज, Ambet आणि म्हाप्रळला जोडणारा ब्रिज. इकडून लेफ्टला गेलं की आपल्याला बागमांडला आणि हरिहरेश्वरकडे जाता येतं. आणि हे समोर तुम्ही बघताय ते आहे Ambet. आणि हे उजव्या बाजूला आहे ते Ambet ST बसस्थानक. आता हा ब्रिज चालू झाल्यापासून इथे थोडी माणसं दिसायला लागलेत, नाहीतर संपूर्ण शुकशुकाट असायचा ब्रिज बंद होता तेव्हा. आणि ब्रिज बंद होता तेव्हा इकडून तिकडे पलीकडे जाण्यासाठी फेरीबोट सेवा सुरू करण्यात आली होती. आणि मग गाड्या त्याच्यामध्ये टाकून फेरीबोटने या इकडून त्या पलीकडे तीरावर जायला लागायचं आणि त्याच्यामध्ये 1.5 ते 2 तास सहज एक्स्ट्रा जायचे. हा उजवीकडे जो रस्ता गेला तो गेला टोळ मार्गे म्हणतो आपण त्याला. वीर स्टेशन जे आहे ना तिकडे मुंबई गोवा हायवेला टच होतो. आणि हा सरळ जो रस्ता चालला आहे हा आहे आंबेतचा घाट आहे. आणि हा घाट उतरून आपण पुढे नांदवी गाव आहे, नांदवी पुरार फाटा. तो नांदवी पुरार फाटा क्रॉस करून पुढे गेलो की गोरेगाव लोणेरे फाटा येतो आणि लोणेरे फाट्याला आपण मुंबई गोवा हायवेला टच करणार. हा जो टर्न आहे ना हेअरपिन टर्न आहे आणि इथे STला भरपूर परिश्रम करावे लागतात हा पूर्ण एक टर्न मारण्यासाठी. आता तर हा बराच रुंद करण्यात आलेला आहे, नाहीतर सुरुवातीला जो लहान होता अगदी रस्ता आणि ST मागे पुढे मागे पुढे करून मग ती पुढे वर चढायची. आता बऱ्यापैकी रस्त्याचं रुंदीकरण झालेलं आहे.
कॅमेरामध्ये तुम्हाला रस्ता सरळ फ्लॅटच दिसत असेल, पण ही चढण आहे घाटातली. आणि इथून सावित्री नदीचं खोरं एकदम अतिशय सुंदर असं खोरं दिसतं. आणि ही जी समोर चालली आहे ती मंडणगड डेपोची ST, जी मंडणगड बोरिवली सकाळी 9 वाजता मंडणगडवरून सुटते आणि साधारण 3-3:30च्या दरम्यान ती बोरिवलीला पोचते. हा इथे व्ह्यू पॉईंट आहे, सुंदर व्ह्यू दिसतो इथून सावित्री नदीचा खोऱ्याचा. इथून वरती पुढे तामाणे गाव आहे 2 किलोमीटरवर. आणि इथे चढणीचा भाग जो आहे तो संपला आणि या स्पॉटपासून आंबेतचा जो घाट आहे तो उतरणीला सुरुवात झाली. मध्ये मध्ये 2-3 असे एकदम 2-3 नाही जास्तच हेअरपिन टर्न्स आहेत. आणि हा जो आहे हा एस टर्न आहे. हे बघा, रानामध्ये चरण्यासाठी गुरं चाललेली आहेत आणि ही मंडळी होळी घेऊन चाललेत. हा बघा हेअरपिन टर्न आहे आणि साधारण असेच हेअरपिन टर्न्स आहेत पूर्ण घाट उतरेपर्यंत. आणि कोकणाचं हेच वैशिष्ट्य आहे, जिथे जिथे घाट आहेत त्याच्यामध्ये असे हेअरपिन टर्न्सवाले रस्ते आहेत. हे घाटातल्या देवीचं मंदिर आहे, ऐजी देवी स्वयंभू मंदिर आहे. अरे बापरे, बघा गावाला राहणाऱ्या लोकांची शक्ती. आणि इथे हा घाट उतरून समाप्त झालेला आहे आंबेतचा. काय लग्न आहे की काय? लग्न आहे?
खालूबाजा खालूबाजा. रायगडमध्ये लग्न असो किंवा कोणताही प्रसंग असो, खालूबाजा म्हणजे प्रसिद्ध आहे इकडे. आणि खालूबाजाशिवाय कुठला आनंदाचा असा क्षण असेल तो पूर्ण होऊच शकत नाही. तिथून डावीकडे गेलं की श्रीवर्धनकडे जाता येतं. हा आहे पुरार फाटा आणि हा सरळ रस्ता जातो गोरेगावकडे, जो लोणेरे फाट्याला मुंबई गोवा हायवेला जाऊन मिळतो आणि तिकडून डावीकडे वळलं की आपण मुंबईकडे जातो. हे आहे गोरेगाव शहर, म्हणजे Mangao तालुक्यातलं गोरेगाव शहर हे आहे. मुंबईला पण गोरेगाव आहे. आणि आपल्यासोबत जे काका आलेले आहेत त्यांना इथे आपल्याला ड्रॉप करायचं आहे गोरेगावला. तर ते सांगतील तिथे आपण गाडी थांबवू. आणि हा उजवीकडे आहे ST bus depot. तुम्हाला कुठे थांबायचं आहे? हां, चला. तर काकांना ST bus डेपोजवळ आपण सोडलेलं आहे आणि आता आपण सरळ पुढे चाललो आहे लोणाऱ्याकडे. लोणेरे फाटा येईल, मग आपण मुंबई गोवा हायवेला लागू. आणि अशा प्रकारे आपण पोचलो आहोत मुंबई गोवा हायवेजवळ. हे आहे लोणेरे फाटा आणि ही आली ST, चिपळूणहून मुंबईला जाणारी ST आलेली आहे. हा आहे लोणेरे फाटा आणि आता आपण मुंबई गोवा हायवेला टच केलेला आहे. मुंबई गोवा हायवेवर आलेलो आहोत आणि इथे फ्लायओव्हरचं काम चालू आहे.
आणि इथून आपण आता थेट थांबणार आहोत आपल्या फेवरेट ठिकाणी, म्हणजे वाघमारे गुळाचा चहा. तर वाघमारे गुळाचा चहाचा आस्वाद आपण घेऊ आणि मग आपला पुढचा प्रवास सुरू करू. एक लेनचं काम तिकडे त्या बाजूला चालू आहे कॉन्क्रिटीकरणाचं आणि क्युरिंगचं काम चालू आहे. ते पाहू शकता तिकडे पाणी वगैरे मारून झालेलं आहे आणि ही एक लेन पूर्ण झालेली आहे. इथे डायव्हर्जन आहे, या इकडे काम चालू आहे म्हणून. इकडे पण फ्लायओव्हरचं काम चालू आहे आणि इथे या साईडला ट्रॅफिक डायव्हर्जन केलेलं आहे. डायव्हर्जन संपल्यानंतर इथे पुन्हा कॉन्क्रीटचा रोड सुरू झालेला आहे आणि ती बाजू आत्ता नव्यानेच बांधलेली आहे आणि हे जी आहे ना ते आता अजून म्हणजे वाहतुकीसाठी सुरू नाही केलेली, पण लवकरच सुरू होईल. त्या ब्रिजचं पण काम जवळजवळ पूर्ण होत आलं आहे. ते पूर्ण झालं की मग ही लेनसुद्धा चालू करण्यात येईल. आणि इथे डायव्हर्जन आहे कारण त्या बाजूचं काम झालेलं आहे कॉन्क्रिटीकरणाचं. थोडंसं म्हणजे साधारण 2 किलोमीटरचं अंतर पार केल्यानंतर हा पुन्हा असं डायव्हर्जन आहे. खरं तर तो बायपास रस्ता आहे, Mangao बायपास जो आहे ना तो बायपासचा रस्ता आहे आणि हा जुना रस्ता आहे आपला मुंबई गोवा हायवेचा. आणि हा जुना रस्ता जो आहे ना त्याला थोडंसंही व्हायब्रेशन नाही आहे, एकदम स्मूथ रस्ता आहे. आणि हे आहे Mangao शहर. माणगावला आपण पोचलो आहोत. हा जो ट्रक येतो ना लेफ्टवरून, हा रस्ता जातो श्रीवर्धनकडे, डावीकडे. म्हसळा 29 किलोमीटर आहे, श्रीवर्धन 47 किलोमीटर आणि जे दिघी पोर्ट आहे ना, दिघी बंदर, ते 55 किलोमीटर आहे. आणि इथून पनवेल आहे 98 किलोमीटर. आणि डाव्या बाजूला आहे तो Mangao ST depot. आणि इकडे वडापावसाठी गर्दी आहे बघा.
अरे तिकडे बघ, सिलेंडरवाला बिचारा. नशीब होतं म्हणून वाचला, पडला असता. चला गेली. हा आहे Mangao चा ST depot आणि इथेच थोडंसं पुढे आपल्याला ब्रेक घ्यायचा आहे. वाघमारे गुळाचा चहा. आणि हे आहे वाघमारे. इकडे चहा घेऊ आणि मग आपण आपला पुढचा प्रवास सुरू करू. हा आहे आपला सकाळचा ब्रेकफास्ट. आपण चहा घेण्यासाठी इथे थांबलो होतो, पण इकडे मिसळ खूप छान मिळते. हे बघा, हे आहे, हा आहे रस्सा आणि इथे आहे मिसळ. हे आहेत पाव, कांदा आणि दही.